नमस्कार मित्रांनो, आज 17 तारीख, उमेदवारी अर्ज भरण्याची आज शेवटची तारीख आणि नगर परिषद नरखेड कार्यालयासमोर आज सर्वात जास्त दिवसभर गर्दी असणार आहे. सकाळचे 9 वाजलेले आहे. 9 वाजताच या ठिकाणी तुम्ही नागरिकांची गर्दी पाहू शकता. कागदपत्रे एकत्र करण्यासाठी उमेदवारांची धावपळ सुरू आहे. अजूनपर्यंत कुठल्याही मोठ्या पक्षाने अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला नाही. मात्र आज शेवटची तारीख आहे आणि मोठे मोठे पक्ष आज अध्यक्षपदासाठी आपली उमेदवारी या ठिकाणी अर्ज भरणार आहे. त्यामध्ये भाजप पक्ष, जनक्रांती आघाडी, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आपले अध्यक्षपदासाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि आज मोठी गर्दी या ठिकाणी नगर परिषद कार्यालय नरखेडसमोर होणार आहे. तुम्ही पाहू शकता, सकाळपासूनच उमेदवारांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी भाजप पक्षाकडून अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मनोजभाऊ कोरडे आपल्या सर्व कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी जवळपास 11 ते 12 वाजेपर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यानंतर जनक्रांती आघाडीतर्फे आपल्या कार्यकर्त्यांसह गोपालभाऊ टेकाडे या ठिकाणी नगर परिषद कार्यालयासमोर पोहोचणार आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यातर्फे
सचिन भाऊ चरडे
चरडे आणि त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या नगर परिषद नरखेडच्या कार्यालयासमोर पोहोचणार आहे आणि आज मोठी गर्दी या ठिकाणी, शेवटचा दिवस आहे, महत्त्वाचा दिवस आहे. सर्व उमेदवार कागदपत्र गोळा करण्यासाठी या ठिकाणी लागलेले आहे. धावपळ सुरू आहे. पाहूया आज दिवसभर घडामोडी काय होतात ते.
फॉर्म भरण्यासाठी फक्त 3 वाजेपर्यंत वेळ शिल्लक होता आणि उमेदवारांची गर्दी तुम्ही पाहू शकता. ज्या उमेदवारांनी शेवटच्या दिवशी अर्ज दाखल केला आणि कोणत्या प्रभागातून, कोणत्या पक्षाकडून, चला आपण पाहूया.
शेवटचा एक मिनिट. नाही, सुचेची गरज नाही. ज्यांनी अंगठा दिला असेल त्यांनाच फक्त तो लागेल. शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट. ज्यांना जायचं असेल शेवटचा एक मिनिट. बाहेर जायचं असेल शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट. लहान बाळाला सुद्धा बाहेर जाऊ दिलं जाणार नाही. जायचं असेल तर शेवटचा एक मिनिट. वा पटकन बाहेर वा, बाहेर होऊन जा मग. वा वा, बाहेर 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 तुम्ही होऊन जा बाहेर वा. कोणाला बाहेर जाऊ दिलं जाणार नाही. कर्मचारी नाही, उमेदवार नाही, कोणीच नाही. थांबा सर. शेवटचे 15 सेकंद, शेवटचे 10 सेकंद. अच्छा, बाजूला. यानंतर कोणालाही आतमध्ये येऊ दिलं जाणार नाही. ज्याने कोणा टोकन घेतलं असेल, 3 गेट बंद करा. अरे तू बाजूला रे बाबू, बस बस, इकडून धक्का. गेट बंद झालेला आहे. आता कोणाला आतमध्ये प्रवेश मिळणार नाही.